तर कसे आहेत मित्रांनो, मी तुमचा Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे की पाखी. पाखी म्हणजे जी गल असतात 4-5, ते 4-5 गल एके धाग्याला बांधून ते आम्ही टाकतो खाडीमध्ये आणि त्याला कशा पद्धतीने आम्ही मच्छी पकडतो हे तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर माझ्यासोबत माझे मित्रसुद्धा आहेत. आम्ही कशा पद्धतीने धमाल मस्ती तर कॉमेडी वगैरे केलेली आहे. आणि मित्रांनो, माझ्या कॉमेडी व्हिडिओला सुद्धा तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्याच्याबद्दल धन्यवाद तुमचं करतो. आणि अशाच मी तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन, तर मी आणि माझे मित्र आमच्या खाडीमध्ये जाणार आहोत मच्छी पकडायला, चिवणी पकडायला. ती चिवणी खास करून पावसाळी येतात, परंतु पावसाच्या अगोदर आम्ही चिवणी कशी पद्धतीने पकडतो आणि किती आम्हाला चिवणी भेटतात ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, चिवणी पकडायला. तर मित्रांनो, आता आमच्या खाडीमध्ये आम्ही जाणार आहोत पाखी घेऊन. पाखी बनवलेली आहे. सोबत बघा सार्थक पण आलेला आहे आणि मोहित सकाळपासून तयार आहे आणि विहांग सुद्धा तयार आहे. विहांगने बघा पाण्याची बाटली आणि फ्रुट्या घेतलेल्या आहेत आणि मोहितने बघा असा पाखी बनवलेली आहे, बघा सोबत दाखवत आहे. आणि गिरा आमचा एक तिकडे बसलेला आहे कैसावर, तो तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आम्ही कशी मच्छी पकडतो चिवणी.
आताचे पोरांचं कोंबड्या भेस, कोंबड्या भेस र, आताचे पोरांचं कोंबड्या भेस.
अरे यो बघ खाडीचा गिरा आपली पुढे येऊन आला बघ असलं.
आता खाडीचा गिरा, अस्सल गिरा, अस्सल गिरा.
तो बघ कसला काढलाय टॉंगीचा गिरणा.
तो बघ कसला सेमटा सेमटा होता
आपल्याला ठेवल ना.
खायसान चिमणा का नाही?
मला नाही वाटत यो काय ठेवल का काय. हे शेवटा बहुतेक तोरायला लागेल का दातान तोरशील काय रे. आणि ह्या काय, अरे वजन कसला आहे? अरे कुठले प्राण्याचं आणलंय पंजा ह्यानी काय रे, काय तुझं दात लावलं? आता आम्ही आलोय, आता तुला थांब काहीतरी काहीच नाही लागून द्यावाचं. हे बघ कसलं आणलं, हे बघ, हे बघ कसलं कसलं आणलं. प्रत्येकाने कशा जागा जे म्हटलंय, गिराने तर पहिले जागा जे म्हटलंय. सार्थक इथे आहे आणि हा विक्षा इकडे बसलेली आहे बघा. गलीला कसा घास लावते विक्षा पद्धतशीर एकदम. आणि मोहित इकडे बघा पाखीला घास लावतोय. विहांगने त्याची पाखी टाकलेली आहे आमच्या खाईसात खाडीमध्ये. बघा खारींचे गिराचं हेडे चालले, बघा काय चालले, त्याची पाखी गेलेली आहे.
कुठं गेले बघ.
आम्ही आता फ्रुटी पिण्याच्या नादात आहोत आणि हा बघा येडे चाळे करते गिरा काय. इथे आलेला आहे खानभाई, त्याला आम्ही बोलतो उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज सर्व, आणि कबड्डीपट्टू सुद्धा आहे. आर्यन सुद्धा आलेला आहे चावल बागासाठी.
यार सकाळी आला, सकाळी आला जोर.
वाकडा वाकडा चालतंय तर काय खानभाई काय चोल बिल झाले का काय? नाही ना. सुद्धा आलेला आहे बघा, नशीब आजमावाला. म्हणजे आता तर काय भेटतोय बघूया, त्याच्या नशिबात आहे चिमणा का नाही. इकडे खानबाई सुद्धा तयारीत आहेत. खानबाई आता भुऱ्या, हा उर्फ भुऱ्या, तो आता पाखी टाकणार आहे.
खानबाई नाही खानबाई नाही. अरे हे अरे गल तरी कसं आहे ते
कसा बघा भिंगवतोय कसा. तू टाक, असू दे गल कसं पण.
पाय बी बघा.
आणि टाकलेले आहे बाकी. भले त्याचे जांगारान चोली झाल्या तरी पण तो टाकतोय पाखी. पाऊस आलेला आहे आणि आमचा प्लॅन पूर्ण फिसकटलेला आहे. फुल पाऊस आला आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत कमलपाड्याच्या उघडीवर. बघा कशी ट्रेन पण आलेली आहे नेमकी टायमिंगला. हा इकडं विहांग आमचा तयारीत आहे. कमलपाड्याच्या उघडीवर आलेले आहोत. हा बघा हे खारीचा गिरा इकडे आहेच आमच्या पुढे आलेला. हे बघा. आणि इकडे पांडे आहे बघा आमच्या पुढे येऊन कसा पाखी टाकतोय. पाऊस थांबला, आम्ही आंघोळ्या वगैरे करून आलो, परत आंघोळ करून आलो विहांग आणि मी. आणि कमलपाड्याच्या उघडीवर परत एकदा नवीन जागेवर. हा बघा पांडे इकडे बसलेला आहे आणि खाली हा बघा खारींचा गिरा आणि दोन प्रोडक्शन अजून आहेत. हा बघा सार्थक आणि नैतिक आहे सोबत गिऱ्याच्या आमच्या.
तर बघूया आता परत आम्ही एकदा आलेलो आहे चिमणी काढासाठी गाबोलीची भरलेली. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. बघा कसा आम्ही रेल्वेच्या पुलाखाली आहोत. रेल्वेचा पूल, ही खाडी. तर बघा आम्ही झाडे झुडपातून कसं येतो. हे बघा, असं करायला लागतं सगळं बाबा.
आणि वर ये इकडे.
खारींचा गिरा बघा कसं येतात. हे बघा झाडगाडीतून खाडींचे गिरे बघा कसं झपाझप निघलं. हे बघा असं मॅनस वाईट जागा चिमटण्यासाठी तयारी. आणि त्याला चिमणा भेटलाय ना. बघा शेपटीच्या गोंड्याने सुद्धा काढलेला आहे हर्षने. टॉंगिस्ट चिमणा कसा हसतोय बघा. Okay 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 okay.
जाईल तो पडल पडल गल ना.
न घे घे.
बाहेरच खालते.
आता चिमणा लागला ना. आता पाणी
पांड्या पाटी टाकलेली.
नाही लागत हुसकीत.
पाटी.
लागली तर लागते.
हा बघा खारींचा गिरा, याला काही चैन पडत नाही. इकडे चिमणी लागायला लागली ना, यादी जीवन जीवन आहे.
गाडीशिवाय जमत नाही.
बघा यांना लागायला लागली चिमणी आता. पण आमचा एक विहांग एकदम म्हणजे साधा मुलगा आहे बघा कसा बसलाय, एकटाच बिचारा झालाय.
ते तुझी काठी.
या.
हा बघा येडे चाळे बघायचे, आंघोळ नाही करत, हा बुरशी आहे.
ए, चल.
8 दिवसाला 8-8 दिवसाला आंघोळ करत नाही बुरशी. अरे सायल्याने टॉंगिस्ट काढलेला आहे चिमणा बघा कसा नाचतोय. आणि पलूची उदास झालेली आहे, पलूनी मानच फिरवली बघा. आणि अजून एक लागलेला आहे पांड्याला चिमणा बघा कसा तडफडतोय. आणि या गिऱ्याची झाले जराशी उदास, त्याची जळलेली आहे.
गुटवलेला.
अहो का कसा नाचतोय तडफडतोय. या बघ, याची पण धांदल झाली. एक नंबर. मग काढलेला बघा काय तडफडतोय. दुसरा चिमणा वियांगचा
आणलं पण तिचे पाणी पण नाही घेतलंय. सुकली.
पित्याने काढलेला आहे. आणि बघा गिऱ्याची उदास झालेली आहे, तोंड बघा त्याचा. बघा पांड्याचा येडे चाळे बघा. शेवटून होडी घेऊन आला तो त्या मामाची, आणि पांड्याचा होला तुटलेला आहे.
धरून देऊ मामा, होडी धरून देऊ.
<laughs> उदास.
धरजा होडी.
अरे कसा पाहुणा कसा आलेला आहे आणि हसतोय बघा, स्माईल त्याची. त्यांनी मनावरच घेतलेला आहे. तो यावर्षी काढणारच या गलीमध्ये टॉंगिस्ट चिमणा गाबळीवाला. गण्या आणि नानाची मॅचिंग बघा ड्रेस. एकमेका अंडरपॅन्ट सेम सेम नाही ना घातली हो?
आता युट्यूब.
काय रे निम्मू, कुठे गेलतास?
हे बघ, पाकीला गेलतो.
थांब साल्या. कुठं?
पाकी टाकायला.
काय भेटलं?
भेटली.
हे थांब थांब, आल्या भोके आहे, थांब, दाखवत नाही काय, थांब, घरी येऊन समजलच मला. लफांग्या पालाला बघ असला जाम काम काढलेली दिसते यांनी.